परभणी येथील घटनेबाबत मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्याशी बोललो. परभणी येथे दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली. त्याच्यानंतर आंदोलन झालं. आंदोलन शांततेनं झालं तरीसुद्धा पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि पोलीस आणि कोम्बिंग ऑपरेशन केल्यानंतर अनेक भीमसैनिकांना पोलीस कोठडी भेटली. आणि त्यापैकी एक भीमसैनिक सोपान सूर्यवंशी यांच्या न्यायालयीन कोठडीमध्ये निधन झालं, मृत्यू झाला. त्यांना जबर जबर मारहाण करण्यात आली म्हणून मृत्यू झाला. तेव्हा माननीय मुख्यमंत्री यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे. ज्यांनी कोणी हे काही कृत्य केलं असेल विटंबना, त्यांच्यावरती कडक कारवाई करण्याचं त्यांनी आश्वासन दिलंच. त्याचप्रमाणे जे पोलीस अधिकारी ज्यांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि ज्यांच्यामुळे सोपान सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला त्यांची गय केली जाणार नाही अशा प्रकारचं आश्वासन माननीय मुख्यमंत्री यांनी दिलेलं आहे.